जय भवानी रोडवर दिवसाढवळ्या सोनसाखळी चोरांचा उच्छाद. सोनसाखळी चोर शोधा अन्यथा साखळी उपोषण. मनसेतर्फे सतत होणाऱ्या सोनसाखळी चोरीबाबत निवेदन. सतत होणाऱ्या सोनसाखळी चोरीचे hotspot Jai Bhavani road, K J Mehta school, Sadgurunagar, Kamala park येथे सोनसाखळी चोरी होणं नियमित झालंय. सतत होणाऱ्या चेन स्नॅचिंगमुळे महिलांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. जागोजागी सीसीटीव्ही फुटेज असून देखील चोर सापडले जात नाही. गेल्या दोन महिन्यांमध्ये जवळजवळ दहा ते पंधरा सोनसाखळी चोऱ्या झालेल्या असून सुमारे सात ते आठ लाख रुपये किमतीचं सोनं चोरांनी लुटलंय. अशा परिस्थितीमध्ये महिला सुरक्षित नाहीयेत. गेल्या महिनाभरात सद्गुरुनगर येथे ऐन दिवाळी सणाच्या तोंडावर महिलेची तीस ग्रॅमची सोनसाखळी चोरांनी खेचली. त्याच दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी सोनसाखळ्या खेचण्यात आल्या होत्या. घटनेला महिना उलटत नाही तोच पुन्हा कमला पार्क जय भवानी रोड येथे महिलेची तीस ग्रॅम सोन्याची पोत दिवसा साडेबारा वाजता दुपारी खेचली. जवळजवळ एकाच ठिकाणी या सोनसाखळी चोऱ्या करण्यात आल्या आहेत. सोनसाखळी चोरणारे काळा जॅकेट, सफेद बूट, काळ्या रंगाचे बाईकवर असणारे चोर हे सीसीटीव्हीमध्ये दिसत आहेत, परंतु या चोरांना पकडणं पोलिसांना शक्य होत नाहीये. हे सोनसाखळी चोर खास करून वयोवृद्ध महिलांना शिकार करत आहेत. मनसेतर्फे शहरात सतत होणाऱ्या सोनसाखळी चोरीबाबत उपनगर पोलीस स्टेशन ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग वायकर यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनावेळी नाशिक शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, विभाग अध्यक्ष बंटी कोरडे, जिल्हा उपाध्यक्ष संतोष सहाने, पक्षनिरीक्षक प्रमोद साखरे, जिल्हा उपाध्यक्ष मनविसेचे नितीन धानापुणे, वाहतूक सेनेचे मयूर कुकडे, विल्सन साळवी, महिला विभाग अध्यक्ष मीरा आवारे, अस्मिता काजळे, शोभा पंडित, अक्षदा कदम आदी उपस्थित होते. या परिसरात फिरणे गस्त वाढवा, संशयित दिसणाऱ्या व्यक्तीवर करडी नजर ठेवावी, सोनारांचे कान टोचावेत, काळा जॅकेट, सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारे सफेद बूट आणि काळ्या रंगाच्या बाईकवर फिरणाऱ्या चोरांचा शोध लवकरात लवकर घ्यावा अशी मागणी मनसेच्या वतीनं नाशिक शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित यांना निवेदनाद्वारे केली आहे.
सतत होणाऱ्या चेन स्नॅचिंगबाबत आज आम्ही इथे अ, उपनगर पोलीस स्टेशन निवेदन दिलं आहे आणि पोलिसांना मागणी केली आहे की आत्ता गेल्या महिन्यातच अ, सद्गुरुनगर इथे अ, चेन स्नॅचिंग झाली होती. वीस ग्रामचं सोनं चोरीला गेलं होतं आणि त्याच वेळेला दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरामध्ये चार चेन स्नॅचिंग झाल्या, एफ आय आर झाली. नंतर मग अ, पोलिसांनी तपास केला. पोलिसांबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही आहे. आणि काल कमला पार्क इथे पुन्हा चेन स्नॅचिंग झाली आणि जवळजवळ म्हणजे हे जर सोनं जर बघितलं तर आठ ते दहा लाखाच्या घरामध्ये जा जात आहे. म्हणजे वीस ग्राम, तीस ग्राम आहे, असे कितीतरी ग्राम सोनं चोरीला जात आहे. तर पोलिसांना आमची विनंती आहे, मागणी आहे की लवकरात लवकर हे चोर अ, चोर जे आहे हे शोधावे. आणि यांचं एक कॉमन गोष्ट अशी आहे की व्हाईट बूट आहेत, ब्लॅक जॅकेट आहे, ब्लॅक कलरची गाडी आहे आणि सी सी टी व्हीमध्ये हे दिसून पण येत आहे. तर मग जर हे सगळं जर उजळ माताने हे फिरतायत तर हे चुकीची गोष्ट आहे. महिला असुरक्षित यांना वाटत आहे आणि त्यामुळे ह्या चोरांना लवकर लवकर पकडावे, गस्त वाढवावी, सोनारांचे कान टोचावे, त्यांनाही सांगावं की तुम्ही कुठल्या प्रकारचे असं सोनं विकत घेऊ नये बिल असल्याशिवाय आणि लवकर लवकर हे चोर पकडण्यात यावे, हीच आमची पोलिसांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने विनंती आहे. अन्यथा आम्ही पोलिसांविरुद्ध काही आम्ही काही कुठले पाऊल उचलणार नाही, पण आम्ही साखळी उपोषणाला बसू, सोन साखळी चोर पकडण्यात यावे म्हणून साखळी उपोषणाला बसू, हा आम्ही इथे इशारा देत आहोत.